सर्वभूतार्थे गन्धाक्षरञ्च समर्पयामि. ग्रामदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो.
जैन आकार विठला दे विठला दे तो चाळो चांभार चाळो चांभार चाळो मार्थ गांगो ओळादेवी तेलो माको गुण.
तुमच्या.
डोकं लावायचं. परत दोन वेळा वर खाली करा. तांदूळ हातात घ्या.
अमोलची हळद बघितलं.
पदराचे तांदूळ हातात घ्या काढून.
तर आता वाजल्यात बावीस त्रेपन्न, म्हणजे दहा त्रेपन्न, अकरा वाजत तिथे. आणि भावाची अजून हळदीचं शूटच झाला नाही. बघा या असाच अजून पडला पाठीमागे, काही एक झाला नाही आता. तर नमस्कार मित्रांनो, आपण खूप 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 वेळानंतर I think vlog आहेत येता. तर असं पण हे व्लॉग कसं बाहेर काय असा ट्रेडिशनल मी तुमका काय म्हणजे मंदिर बिंदिर नाही यावी. यावेळी मी चाललो आहे अजिंक्यसोबत मसदे मसुऱ्यात काहीतरी मसदे म्हणून गावा, थंय त्याची ऑर्डर आहे फोटोशूटची हळदीची. उद्या लग्न पण आहे. सो म्हटलं चला काहीतरी मी कॉन्टेंट बघत होते, तर म्हटलं ह्या दाखवून बघूया. आणि बघूया कसं असतं खेड्यागावातले जे असतात ना, म्हणजे आपण जे हळद करतो त्यापेक्षा जे घरात लग्न असल्यामुळे ते जे हळदी असतात त्याच्यात काय बघूया भेटता काय. जर माका बरं वाटलं कॉन्टेंट तरच मी अपलोड करीन, नाहीतर फिनिश व्हिडिओ इथेच फिनिश. चला.
काय नाही ना.
हां
लोक अजून पुढे हा.
हा लोकेशन आता त्याच्या घराचे लोकेशन तरी मी टाकलं आहे. माका काहीतरी वेळ आहे म्हणून काहीतरी येतं लाव ग्रामपंचायत नाही येत.
ती नाही आता आपण खायला रस्त्यालगतच घरा बोललो.
खायच्या रस्ता लागत
वेरळ चालू झाला ना.
झाला चालू. वेरली कोण कोण चल लवकर चल. वाटत नाही खायचा असं घर. अरे हल्दी किधर है इधर हल्दी. तर भावांनो आता आपण पोचलो लोकेशनवर. याच घर कन्फर्मेशन आता घेऊचा फक्त, पण ह्याच राईट बसणार हाय. गाडी आहेत लाव खाली.
तर अजून तयारीच चालू आहे यांची केळवणाची, सॉरी हळदीची डिझाईन आणि चालू आहे. आणि आम्ही इकडे इलो या सगळं बोजा बिस्तरा ठेवलो. बघा त्याचो एकदम टफ हा हळदीक बसासाठी खास. बाकी काय करतात काय माहिती. आणि हे आमचे फोटोग्राफर. वाय झेड
हा त्याच्यात नको तर ह्या तू बघ. हा ह्या कर आणि ह्या ह्या
भावानो, ही जी गाणी लागली आहेत ना, ह्या गाण्यामुळे मी डिप्रेशनमध्ये चाललोय.
कालचं ह्या बघ.
आणि वाय झेड काय फोटो दाखवता असे ना भिकारी खयचा या थांबा दोन मिनिटं.
काल थंय
आणि हे त्यांनी तयारी केली आणि हा अभिषेकची हळद. अजून अभिषेकला आम्ही बघूक नाही हो पण. तर भावानो फोटोग्राफर मोड ऑन झालेलो हा. येस, अभिषेक बाहेर इलेलो हा. त्याचे ते काहीतरी चालू हवा, दाढी बिडी करतात तर लग्नाच्या आधी करतात काहीतरी, हळदीच्या आधी त्या काहीतरी म्हणतात. आता माका नाव आठवत नाही. अजिंक्य पण बोललेलो माका, पण आता मी विसरलो. प्रोफेशनल फोटोग्राफी चालू आहे इकडे. तर नवरो पण म्हणत असत, भाई हे मेरे साथ क्या क्या हो रहा है आज. कधी बघितलं नसत, मी पण पहिल्यांदाच बघतोय. म्हणजे रीती असतात, आम्ही कसे जोको जातो ना डायरेक्ट, त्याच्यामुळे आपल्याला काय माहीत नसतं. पण बँड बायासोबत चालली ती लोकं आता देवळात फिरतली, जे आसपास जी देवळं आहेत ती देवळात फिरायला येतली परत. जातले काय पण जातले काय काय देऊळ असा नाही ना इकडे नाही.
हा देवळात जात. आपली गरज
ह्याचे दिवस कधी वाचून येले
तुझी तब्येत चांगली आहे? नाही सांगतो का ऑर्डर चालू फोन आला.
का कोणाचे फोन?
बाकी मजेत. मावशी आले
मावशीबरोबर बोलता रे, मावशीबरोबर बोलता.
अजून नाही आले.
तर आता भटजीने सगळं मांडून विंडून ठेवल्याने आपली काही ती मांडणी केल्याने या पुण्यवचनाची. आता फक्त नवरो गायब हा, नवरो येलो की सुरू.
लाल कापड
सकलपूजार्थे गन्धाक्षरं च समर्पयामि. ग्रामदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. कुलस्वामी कुलदेवताभ्यो नमः. महापुरुषदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षरं च ऋतुकालोद्भव पुष्पाञ्जलिं च समर्पयामि. माल्यादि सुगन्धिनि मालत्रयादि प्रभो मया कृतान् पूजार्थं पुष्पाणि त्यांच्या हातात द्या. इकडे घालून माल्यादि सुगन्धिनि मालत्रयादि प्रभो मया कृतान् पूजार्थं पुष्पाणि च प्रतिगृहीतां ऋतुकालोद्भव पुष्पाञ्जलिं च समर्पयामि. गन्धाक्षरं च समर्पयामि. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरं च समर्पयामि. कुटुंब करा चौघांनी तांदूळ घ्या हातात.
बाबा देवा समर्था, तू आज बारा पाच पूर्वी पूर्वेकडचो पूर्व संबंध, बाराचो आकार, बाराचो मेळेकारी, मेळेकार रवळणा चवाटो, जैन आकार विटला दे विटला दे तो चाळो, चांबार चाळो, चांबार चाळो मारथळ, गांगो ओळादेवी, तेलो माको गुंडो बेलो फकरो मारथळ, वशीक कुळाचार वशीक निर्वशी गांगो ओळादेवी असो असा जो कोण तू आज अनासीन तो अंधार म्हणून असत. राज सत्याचो अधिकारी, पूर्व सत्याचो अधिकारी, राज सत्य पूर्व सत्याचो देवचार, मांडाचो भूमीचो आणि नीतीचो अधिकारी, ज्याने कोणी न्याय नीती धर्म पकडून न्याय निवाडो केलो अशी तुझी बाराची नीत आणि नीतीचो देवचार, अशी तो एकंदरीत बारापाताची मर्यादा. आणि तुझो तो सीमेचो चाळो रखवालीचो अधिकारी चांबार चाळो, सीमेचो शिमजाडो, ज्या चाळ्याने आजपर्यंत खोटा मर्यादिक लावणारो, असाध्य गोष्ट साध्य करून स्वतःची कीर्ती देश परदेशापर्यंत पोहोचवणारो, तुझ्या हुकमाने चालणारो, बारापाताचो प्रत्येक शब्द जमेक धरून त्याप्रमाणे कामकाज करणारो सीमेचो चाळो, अशी तो एकंदरीत बारापाताची मर्यादा आठपाच बाराचो अधिकारी. तर तेव्हा समर्था मोहन विठ्ठल चव्हाण आणि परिवार आज तुझ्या चतुर्सीमेत तुझ्याच नाव घेऊन पोटपाणी भरता असत. पुढे तेव्हा समर्था आज त्याच्या मुलाचा अभिषेकचा लग्न कार्यानिमित्त या ठिकाणी आज पुण्यवचनाचा कार्यक्रम आरंभलेला असा. गावराटी गाव मर्यादेप्रमाणे तुझी बारापाताची गानोरास काढलेली असा, त्याच गाणेरसा आज तू सामील राहायचा. पुढे देवा समर्था त्याचप्रमाणे त्यांच्या साधा शब्दात पावणारो घरचो आकार आकारी ब्राह्मण वशीक कुळाचार त्याका त्याचो मान काढलेलो असा, भरला फळ ठेवला असा. त्याचप्रमाणे जो कोण त्यांच्या मूळ भूमिकेचो अधिकारी म्हणून असा, मूळ भूमिकेचो अधिकारी म्हणून तुका श्रीफळ ठेवलेला असा, त्याच्यावर तू राजी राहायचा.
पुढे जो कोण बारापाचाचो अधिकारी म्हणून असत ज्या पुण्यवचनाचो कार्यक्रम हातात घेतलेलो असा तो मान्य त्यात सामील रावन आज निर्विघ्नपणे कार्यक्रम पार पाडून पुढे देवा समर्था त्या मुलाचो मावळेवासाचो अधिकारी मावळेवास म्हणून असत तुझो पण या ठिकाणी मान काढलेलो असा तो मान्य करून घे. या फळा पान फळावरती राजी राव आणि या कार्यक्रमाक राहून सामील राहून आज काही अडीअडचणी असतील तर बाजूक सारून कार्य निर्विघ्नपणे पार पाडून देऊन पुढे देवा समर्थ आज वडाच्या पाटच्या पालव घराण्यात पाटकर घराण्यातली मुलगी आज करता असत. आज पाटकर घराण्याचा जो कोण कुळाचाराचो अधिकारी आहे त्याचा आणि तुझा कुळाचार या एक गणित होऊन पुढे जोडा सूक्ष्मपणे नांदवून वेलविस्तार वाढून जसं तू लहान थोराचो सांभाळ केलंस, वंशवेलीचं रक्षण केलं, तसंच सांभाळ करूक राजीरावाचा बाबा देवा समर्था. त्याचप्रमाणे आज या मुलाचा मावळेवासाचो अधिकारी तुझो मान काढलेलो असा. इथलो ठिकाणातलो जो अधिकारी असा ठिकाण मंदिर महापुरुष तुझो या ठिकाणी मान काढलेलो असा. त्याचप्रमाणे जो कोण आज आज सगळ्याचो मान काढलेलो असा चूकभूल झाली असल्यास आज चूक पदरात घालून आज तुझी लेकरं असत आजपर्यंत जसं सांभाळ केलंस तसंच सांभाळ करूचो. आज काही बाकी राहिले असल्यास ती क्षमा याचना करून आज या ठिकाणी कार्याक सामील राहून कार्य निर्विघ्नपणे पार पाडून देऊन बराचा करून यश देवचा महाराज.
अरे महाराजा
देवांच्या नावावर किंवा नमो
सांग सांग, अरे सांग आता भटजी बुवा सांगा आता.
काकांका विचार ना.
काका नाही तू सांग ना.
तुम्ही हळद लावची प्रथा किती वाजता ती काका?
हे बघा भावानू, सांग आता बोल.
मी काळो काळो घेता माझे.
प्रथा सांगता तुमका, जसं काय गोरच दिसत. धेडो स्वतः घालता हवा तुझो, तेका तेका घाल तेका घाल.
तुझं पॅटर्नच वेगळा आहे.
भावा धेडो बघा.
नवऱ्यापेक्षा धेडो भारी दिसता, एकदम कडक. अजून पंधरा एक वर्षांनी त्याचं आपण लग्न करून देऊया, काय टेन्शन नाही.
गाड्याची टोपी सरळ करून टाका. बघा इकडे.
तुमच्या यांच्या
काका काका लावून धरा. बघा इकडे. अभिषेक
तिथे परातीला टेकवा जरासा, परत लावा, असं आणखी दोन वेळा करा. ओम
तीन वेळा लावता, अजून दोन वेळा.
हो म्हणून दोन वेळा, एकदा झाला, आता दुसऱ्यांदा, परत एकदा.
शेवटला फक्त थांबून द्या.
ओम.
मंदिर आपण
डोकं लावायचं, परत दोन वेळा वर खाली करा.
माका असं वाटतं ह्या सीनच्या वेळी जरा ओवी आणि काहीतरी म्हणतात बाबा काहीतरी,
अभिषेक सांगले की इकडे बघा.
कदाचित येत नसतील
डोकं लाव,
काका जरा मागे.
किंवा काय विषय असत. आपण फोटोग्राफीवर लक्ष देऊया.
सगळ्यांनी इकडे बघा.
आमचे प्रोफेशनल फोटोग्राफर अजिंक्य बापाडेकरसह मी हेमंत पाटील.
परत दोन वेळा वर खाली करा. डोकं लाव परत.
जरा थांबा. अनिकेत अभिषेक इकडे बघ. थांबा जरा जवळ घ्या, मुसळ जवळ घ्या. डोक्याला लागलं ते. आज बघूया जरा. डोक्याला थांबा दोन मिनिट.
ऑनलाईन तरी लावा.
आज जरा बघ, आज बघूया. अभिषेक आज
चला काढा मुसळ. आतले तांदूळ हातात घ्या.
अमोलची हळद बघितलं.
पदरातले तांदूळ हातात घ्या काढून.
अमोल तो युट्यूबर रे.
थोडे तुमच्याकडे ठेवा, थोडे डोक्यावर टाका.
काय झालं
सगळे युट्यूबर इथले ना. युट्यूबर पण म्हणत होते
कोण अमोल कोण? नाव काय, नाव काय त्याचं?
अमोल सावंत.
अमोल सावंत ब्लॉगर ना?
नारळ विडा ठेवा आतमध्ये परत जागेवर.
नाव माहित नाही, नाव माहित नाही.
काका बोलू ना, नाहीतर मी गेला.
शे, बरं झालं बोलून.
रवळी मागे घ्या. मुसळ ठेवून दे बाजूला जरा खड्या.
त्यांना माहिती आहे चक्का बोलू तोंडा तोंडाने धोस करतो.
हो हो यांना.
अरे खरं तर आता येरमले मी गेला ना वालावली का काहीतरी, तेव्हा ना एक जण होतो मुंबईला, देवा म्हणतो अरे असले ओये म्हणत होते ना, एक नंबर.
हम्म, हम्म.
रे.
हे बघा आपलं धेड्या बिड्याचो मान दिलो आता. आता धेड्याचो परत नवऱ्याच्या वडिलांचो नवऱ्याच्या आईचो मान, ताका असं साडी आणि काय काय दिला जाता.
हे घे, त्याच्यात काय बघ वरच्या पिशवीत
काय काय प्रथा हत बाबा. आता ते जो पण आपण लग्न करणार नाही तो पण आपल्याला समजणार नाही आणि आपला जसं आपल्याला वाटत नाही.
त्यांच्याकडे दे. हा नारळ ठेव, ते
इकडे बघ बोलो कॉमन
मांडवाच्या
नारळ घेतो,
दिसता रे तुमका.
दारी झाली हळदीची घाई, मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई.
ते घे, त्याच्यावर ठेव आणि यांच्या हातात दे.
आल्या पाच सुवासिनी बाई, पाच सुवासिनी, आल्या पाच सुवासिनी बोलवा वर माई.
तांदूळ घे, असून दे, तांदूळ घे, सगळ्यांच्या डोक्यावर टाक आणि राम राम कर.
मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई.
टाकत जा दोन दोन तांदूळ. हा, रापत बसू नको. राम राम. हा, चल पुढे. आणि कोण करणार हो काय?
आल्या पाच सुवासिनी बोलवा वर माई.
चला कुंकू लावा, कुंकू.
मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय, मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय.
कोण म्हणता?
नवरदेवाची
तर फायनली ओवे चालू झालेले आहेत. कोणाचा तरी प्रेम हा नवऱ्यावर, कोणतरी म्हणता आपला ओवे. बरा वाटला पण लेट पण थेट एकदम थेट भेटले आहेत आपल्या गोवे. तर ऐका.
हळद दळली बाई भरुनिया माप, हळद दळली बाई भरुनिया माप. नवरदेवाला हळद लावितो वर बाप, नवरदेवाला हळद लावितो वर बाप.
<sighs>
हो बरं, तर मागे ती काका ते मागे द्या.
मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा.
उभं राहा
किती सांगू नवल नवरदेव माझा भाचा, किती सांगू नवल नवरदेव भाता.
जागा.
चालूच नाही करू. तर भावानं
जेवणाचा पहिला फक्त.
तर भावानं आता वाजल्यात बावीस त्रेपन्न, म्हणजे दहा त्रेपन्न, अकरा वाजत तिथे. आणि भावाची अजून हळदीचं शूटच झाला नाही. बघा या असाच अजून पडला पाठीमागे, काही एक झाला नाही आता.
वाडीतले जेवण घरात केले.
हय मस्त की पहिले वाडीतले जेवले बिवले, तर वाजलेत अकरा, कायच झाला नाही. आणि आमका येणार जावचा अजून समथिंग चाळीस किलोमीटर नांदगावला परत. आता आम्ही मस्त देतो.
हम्म. चाळीस ना जास्त.
आणि हो रस्तो ना भारी आहे इथं, मधी रस्त्याचं काम पण चालू आहे. तो मला तसं काय नाही, आधीच दिवस वाईट चालू आहेत तुमका माहिती आहे. त्याच्यामुळे आता भीती याची हा, गेलो बिलो तर कॅमेऱ्यावर माका वाटतं काय वाटतं माहिती आहे, मी तेका उतरवतो आणि हे मारतोय कुत्र्यासारखं. कॅमेरा वॅमेरा घेतोय, विकतोय विकतोय मस्त की. कंटाळा जाम, यांचा काय होणार नाही अजून. इधर सब जगह से बघा सगळे जणांकडे
आयटम होते की आयटम.
सगळे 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 एक आयटम होते वेगवेगळे. ह्यो एक त्याच्यातलं एक हा. बघा इकडे सगळेजण अशी बसली आहेत मस्तपैकी. पर इधर जो मेन इव्हेंट है पीछे उस पर कोई ध्यान नहीं दे रहा है. म्हणजे असंच आम्ही पडलो, कंटाळा आलाय मी आता, अक्षरशः कंटाळा, झोप येता.
त्यात सांग, नवरा पहिल्या पंक्तीत बसलेलो.
आणि नवरोच बिचारो खरा सांगतोय, नवरो बिचारो साधो बिचार, लय साधो हा पोरगो, आमच्यासारखंच पोरगो वाटता. पहिल्या पंक्तीकच जग बसलो तो पण हळूच आई पण ताच करतलो जर आमचा वाटत ना होत पण झाला तर झाला तर येस. बिचारा तो पहिल्याच पंक्तीक जोग बसलो, जाम भूक लागले त्याका, म्हणतात अरे ह्यांच्यावर रावलं तर मरतलय. बिचारो एकटो गेलो, तेवढं होतो का रे बाजू, तेवढं पण मागा दिसलो नाही होतो काय काहीतरी बसलेलं आहे बाबा त्याचं.
तेवढं वाजवत होतो. त्याच्याच बरोबर बसलेलो.
जेवताना माझा मोबाईल जरा चार्जिंग लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे. हा जेवण झाला, मस्त होता, व्हेज जेवण होता पण बरा होता. आता भाई <coughs> उद्या परत सकाळी येऊचा म्हणून कंटाळो, खाऊन झोपणार. एक तर झोप येत नाही, मग सकाळी उठाक होत नाही, एक तर थंडी असता.
त्यांना सोडतीन तेव्हा घरात जाताना.
आम्ही जातलो तेव्हा जेव्हा आमका सोडतले. हा बघा आता सुरू झाला यांचा आवाज. हा आवाज माका अजिबात आवडत नाही. बख्श दो भाई, बख्श दो मेरे को भाई, मेरे से ना हो पाएगा भाई. नवरो इलो, ए नवरो इलो, जा तू काय करू तर करून घे लग्न. तेव्हा पोराक बिचाराक पकडून आणला नाही भाई पोराने सगळ्यांनी.
चला फायनली नवरो इलो आणि आता हळद लावूक घेतात. याकडे काहीतरी वेगळाच चालू हा. तांदूळ दळतात की काय काहीतरी असत बा. तर बघूया काय चालू आता. चला
आई एकविरा माऊली, आई तुझं देऊळ, आई तुझं देऊळ बघ किती सुंदर रंगान उधळला. आई तुझं देऊळ. भाई हमको चाहिए अभी फुल इज्जत. भाई फोटो रह गया.
पाठी राहा जरा, फक्त गाला घातला.
कैसे गैर जिम्मेदार लोग रहते हैं रे इधर. हाँ नहीं, नको नको. एकदम प्रोफेशनल फोटोग्राफी चल रही है भाई.
अगं ताई सोड, बस बस, किती लावतला बघा या. काय चालू काय भासतात मी लाडको भाव असं वाटतं.
ओए ओए लक्षात ठेव, लक्षात ठेव मोबाईल. भाई देखो बेचारे बच्चों को कितनी जबरदस्ती की जा रही है.
अख्ख्या घरात एक फोटोग्राफर आणि ह्यो एक पोरगो आणि ते आजोबा आणि ती काकी बाजूची, तिघांकाच नवऱ्याची काळजी आहे बिचाऱ्याची.
चाचा ओपी.
तिघांचंच प्रेम आहे नवऱ्यावर. तर बघा ही जी पोरं आहेत नाही आणि ह्या एक पोरग्या आणि हैराण केलं नाही. अरे एवढे फोटो म्हणजे एवढे फोटो मी माझ्या आयुष्यात एवढे काढले नसेल, पण त्यांनी एका तासाभरात एवढे फोटो काढले आहेत. तो नवऱ्याको जावचा नाचाक तेका मित्र सांगतात जाऊया जाऊया. तर भावांनो हळद तर झाली आहे, लग्न बघू आता किती वाजता कसा काय ता. तर चला सगळा बजा परत पॅक झालेलो हा. उद्या सकाळी येऊया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या इन्स्टावर फॉलो करा H P world Hemant Patil zero seven, Facebook H P world zero seven zero two zero two पुढे असा मेन असा बघा.